सारखंच वागलं पाहिजे. आणि आज हा नवीन भवनामध्ये हळदी कुंकवाचा सोहळा भरलेला आहे, खूप आनंदाची गोष्ट आहे. फार असं आपलं कौतुक आहे या मेळाव्यामध्ये. आम्ही दुःखातूनच मार्गामध्ये आलो आहे. आम्ही बाबांनी आपल्याला सत्य, मर्यादा, प्रेम ह्या तीन गोष्टी दिलेल्या आहे. ह्या आपण खरोखरच या मार्गामध्ये आल्याला आपल्या सत्य, मर्यादा, प्रेमाने वागलं पाहिजे. आम्ही पण आमचं भांडण होतं, आम्ही त्या भांडणासाठी बाबांना सांगितलं की बाबा म्हणलं, आमचं जर सत्य असेल तर आम्हाला तुम्ही सत्य मिळवून द्या. माझ्या बाबांनी सत्य मिळवून दिलं आणि आम्ही आता आपल्या घरी सुख समाधानाने कुटुंबामध्ये नांदून राहिलो. अशीच बाबा हनुमानजीच्या चरणी विनंती करते मी, माझा कुटुंब समाधानाने वागला पाहिजे आणि सेवक सर्व सेवादानाने राहिले पाहिजे. इतकंच बोलून मी आपले दोन शब्द पूर्ण करतो आणि सर्वांना माझा नमस्कार. आईच्या फोटोला हार घालते वाकून, नाही, हळदी कुंकवाच्या दिवशी आईच्या फोटोला हार घालते वाकून आणि शामरावजीचं नाव घेते, सेवकींचा मान राखून.